SOLAPURच्या प्रत्येक निवडणुकीचे मतमोजणी केंद्र म्हणून विख्यात असलेले रामवाडी गोडाऊन सध्या विविध कारणांनी सील करण्यात आले आहे. त्यामुळे यंदा महानगरपालिकेच्या निवडणुकीची मतमोजणी इतिहासात प्रथमच रामवाडी गोडाऊनशिवाय 7 वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहे. महापालिका असो अथवा लोकसभा विधानसभेची मतमोजणी रामवाडी गोडाऊनमध्ये घेतली जात असे. मात्र यंदा विधानसभा निवडणुकीसंदर्भातील काही उमेदवारांनी दाखल केलेल्या याचिकांवर न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी प्रक्रियेवर आक्षेप घेतल्याने रामवाडी येथील गोडाऊनमध्ये त्या निवडणुकीची मतदान यंत्रे न्यायालयाच्या आदेशान्वये ठेवण्यात आली आहेत. त्यामुळे रामवाडी गोडाऊन सील आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार सदर मतदान यंत्रे हलवता किंवा उघडता येणार नसल्याने SOLAPUR महानगरपालिका निवडणुकीची मतमोजणी कमी वर्दळीच्या 7 वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्याचा पर्याय प्रशासनाने निवडला आहे. महापालिका आयुक्तांनी या संदर्भात पर्यायी जागांचा आढावा घेत 7 ठिकाणचा प्रस्ताव निश्चित केल्याची माहिती सूत्रांनी दिली. सातही ठिकाणच्या इमारतींमध्ये प्रशस्त जागा, पार्किंग, प्रवेश निर्गमनासाठी स्वतंत्र व्यवस्था आदी बाबींचा विचार करण्यात आला आहे. दरम्यान महानगरपालिकेच्या निवडणूक यंत्रणेत काम करणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मतमोजणी केंद्रावर नेते कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होत असते. त्यामुळे शहरातील गजबजलेल्या भागापासून दूर कमी वर्दळीच्या ठिकाणी मतमोजणी केंद्रे असावीत असा विचार पुढे आला. त्यानुसार शहराच्या विविध भागातील कमी वर्दळीची, सुरक्षेच्या दृष्टीने सर्वोत्तम, अन्य सोयीसुविधांनी युक्त अशी 7 ठिकाणे निश्चित करण्यात आली आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.